आज आपण शिकणार आहोत माझ्या आत्याकडून मसाला कसा बनवायचा. आत्याने मसाला बनवायला घेतलाय आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी हे काय टाकलंय?
धने.
धने टाकलेत आणि धने चांगले भाजून घेत आहेत. आणि धने भाजून झाल्यानंतर काय करणार आहे?
खोबरं भाजायचं.
हां, इथे त्यांनी सर्व सामान ठेवलंय. हे किसलेलं खोबरं आहे. हे काय? हे काय पुडीमध्ये?
हळकुंड.
हळदकुंड, हळकुंड.
हळकुंड.
हे काय? हे मसाले आहेत, खसखस आहे, फळ वगैरे वेगवेगळे प्रकारचे मसाले आहेत.
मसाले. हे कशाचं?
आणि याच्यामध्ये मिरची आहे, लाल मिरची आणि एक बेडकी मिरची आहे.
वेलदोडे मसाल्याचे.
अशा प्रकारे हे सर्व सामान भाजून घेणार आहेत. आणि आत्या आता खोबरं घेत आहेत, खोबरं पण भाजणार आहेत. किती वेळ साधारण भाजायचं असतं खोबरं?
10 मिनिट.
ओके, 10 मिनटं खोबरं भाजायचं असतं, व्यवस्थित भाजायचं असतं, कारण की मसाला व्यवस्थित कुटल्या गेला पाहिजे. त्यामुळं हे सर्व सामान व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं असतं. आणि आपण जसं भाजू तसं त्या मसाल्याची चवही बदलत असते. त्यामुळं डिपेंड करतं की तुम्ही कशा प्रकारे ते भाजतात. आणि आत्या थोडंसं आता त्याच्यामध्ये ऑइल पण टाकतायत, कारण ते व्यवस्थित कुरकुरीत भाजल्या जाऊ त्यासाठी.
धने.
हे तर खोबरं आहे किसलेलं. हे
हळकुंड.
हे काय?
खसखस. मसाला विलायची, काळी मिरी. हे त्याचं नाव माहिती नाही. हे हिंग.
ओके, अजून हे काय? त्याला काय बोलतात?
दगडफूल.
ओके, हे वालं ह्याला काय बोलतात?
हिरवी विलायची, शहाजिरं, लवंग.
हां. आणि हे काय?
हे नाव माहिती नाही.
आत्यांना अर्ध्या मसाल्यांचे नाव नाही माहिती. हे मला माहिती आहे, याला स्टार फूल बोलतात, स्टार फूल बोलतात, कर्ण फूल बोलतात.
कर्णफूल म्हणतात.
आणि हे दालचिनी.
हे दालचिनी.
अजून काय राहिलं? आणि हे तमालपत्र.
तमालपत्र.
आता खोबरं पण कुरकुरीत भाजून झालेलं आहे. आता हे काढणार आहे. आता
दगडफूल.
आता दगडफूल टाकतायत, ते पण भाजून घ्यायचं आहे. आणि आत्याने मला आता एक गोष्ट सांगितली की आपण जेव्हा मसाला करतो तर तेव्हा खोबरं वेगळं दळायला द्यायचं असतं, कारण की खोबरं काय होतं,
मसाल्यात कुटला जात नाही.
खोबरं मसाल्यात कुटलं जात नाही, व्यवस्थित बारीक होत नाही. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, मसाला दळताना नेहमी खोबरं वेगळं दळायला द्यायचं. आता दालचिनी टाकली आहे, दालचिनी पण भाजून घेऊया. प्रत्येक ह्याच्यात तेल टाकणं is more important. Y का
मग तेल टाकूनच भाजले जातं मसाला.
असा नाही भाजला जात का?
नाही नाही.
त्यांचं म्हणणं आहे की तेल टाकूनच मसाला भाजला जातो आणि म्हणून तेल टाकून, ओके, मंद आचेवर भाजायचं, तेल टाकूनच.
मंद आचेवर.
गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा.
भाजायचा. बघताय तुम्ही आता कर्णफूल किंवा आपण याला स्टार फूल पण म्हणू शकतोय.
कर्णफूल.
असं तोडून का टाकायचं?
लवकर भाजलं जातं.
अच्छा, लवकर भाजलं जातं म्हणून तोडून टाकताय.
काळी मिरी.
ती मिरची आते ही
लवंग. लवंगी मिरची.
लवंगी मिरची ही, आणि अजून ती दुसरी कोणती मिरची आहे ती पण भाजणार आहे. अच्छा, ती एक सिमला मिरची आहे. त्या दोन मिरच्या भाजून झाल्यानंतर काय करणार आहात?
बेडगी मिरची. तो गार झाल्यानंतर न्यायचा मसाला.
ती भाजून झाल्यानंतर ते गार झाल्यानंतर गावात जाणार आणि गावात ते दळून आणणार आणि मग फायनली आपला मसाला होणार. हा मसाला बघू शकता तुम्ही, एवढा छान वास पण खूप खमंग येतो त्याच्यामध्ये.